8 महिन्यापूर्वी उभारलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा एकाकी कोसळून पडला. दोषी असलेल्या मंत्र्यांवर कारवाई करा. छत्रपती shivajimaharaj हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा, अस्मितेचा आणि सन्मानाचा विषय आहे. शिवरायांच्या नावावर या महाराष्ट्रात नेहमीच सत्ता स्थापन झालेली आहे. असे असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी rajkotवर 8 महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा एकाकी कोसळून पडतो, ही बाब अत्यंत संतापजनक आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला डाग लावणारी बाब आहे. या पुतळ्याचे उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेले होते. भारतीय नौदलाच्या अखत्यारीत या पुतळ्याचे बांधकाम पूर्ण झालेले असताना फक्त 8 महिन्यात हा पुतळा अपमानास्पद स्थितीत कोसळून पडावा हा संपूर्ण महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा अपमान आहे. त्याचबरोबर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली कर्तृत्ववान इतिहासाचा सुद्धा घोर अवमान आहे. या भयानक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप असून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण अतिशय गांभीर्याने या घटनेची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व त्यांचे सहकारी आणि या घटनेसाठी दोषी असलेल्या सर्वांवर ताबडतोब कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे व त्यांना अटक करण्यात यावी, ही संभाजी ब्रिगेडची संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आपणास मागणी आहे. आपण जर ही कारवाई लवकरात लवकर केली नाही तर संभाजी ब्रिगेड छत्रपती शिवरायांच्या या घोर अपमानाविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठे आंदोलन उभे करेल. त्यामुळे आपण ताबडतोब दोषीवर कठोर कारवाई करावी अशी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमची तीव्र मागणी आहे. या आशयाचे निवेदन संभाजी ब्रिगेड नांदुराकडून नांदुरा तहसीलमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, जिल्हा कार्यवाहक अमर रमेश पाटील, नांदुरा तालुका उपाध्यक्ष दिलीप कोल्हे, तालुका उपाध्यक्ष सचिन बाटे, तालुका संपर्क प्रमुख सचिन गणगे, वाहतूक शाखा तालुकाध्यक्ष अमोल भगत, शहर उपाध्यक्ष कुलदीप डंबेलकर, रुपेश पवार, अरुण सुरवाडे, दिलीप इंगळे, अशोक कोल्हे, विनायक धांडे, अभिषेक सोळंके, सोहम जवंजाळ, दीपक टहलानी, सोपान पाटील व इतर संभाजी ब्रिगेड सदस्य उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी नांदुरा प्रतिनिधी गोपाल पारधी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जय जिजाऊ. rajkot येथे 8 महिन्यांपूर्वी महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं, परंतु हा पुतळा अवघ्या 8च महिन्यात खाली कोसळला आणि तो अशा पद्धतीने कोसळला की छत्रपती शिवरायांचं मुंडकं उकळे, हात उकळे, पाय उकळे. हे घटना एवढी दुर्दैवी आहे तो पाहून अतिशय संतापजनक वाटलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेबद्दल असंतोषाची लाट पसरली आहे. आम्ही संभाजीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर या गोष्टीचा तीव्र निषेध करत आहोत. आमची जी मागणी आहे की ज्यांनी हा पुतळा जे कंत्राटदाराला काम दिलं होतं ते जयदीप जयदीप आपटे यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. तसेच संबंधित यामध्ये जे अधिकारी कंत्राट देणारा आणि कंत्राट घेणारा या सर्वांवर कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून जो एवढा मोठा छत्रपती शिवरायांचा अवमान या महाराष्ट्रात घडला आहे तसा पुन्हा कोणी करता कामा नये. कारण छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीतील 400 वर्षापासूनचे किल्ले अजून शाबूत आहेत आणि हे भडवे आजचे नेते आणि आजचे ठेकेदार हे या पद्धतीनं असे काम करतात की एका 8 महिन्यात एवढं मोठं नुकसान होतं शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं, तर ही घटना अत्यंत निंदनीय आहे. आम्ही याचा संभाजीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि जर समजा या घटनेशी संबंधित अधिकारी व ठेकेदारावर कारवाई झाली नाही तर संभाजी संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडेल असे आम्ही जाहीर करतो. बस, कट करा. बस बस, ते.